संतोष देशमुख हे अतिशय संतोष अमा देशमुख यांचं जी घटना घडली ही सुद्धा कुणालाही म्हणजे व थोडंसुद्धा सुद्धा सहन होणार नाही अशी घटना आहे आणि काल थोड्या प्रकार म्हणजे त्याच्या अतिशय धनंजय या ठिकाणी धनंजय देशमुख यांचंही थोडं वय लहान आहे आमच्या त्या बंधूप्रमाण आहेत अशा माणसाला भेटलं पाहिजे बोललं पाहिजे अजूनमधून आमच्या त्यांच्या त्या ह्यात हे कुटुंब आणखीने त्या दुःखातून सावरलेलं नाही सावरण्यासाठी आम्ही आपलं त्यांचं मनोदय घरी वाढवण्यासाठी येत असतो नाही सुप्रियताई आणि आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब असतील सुप्रियताई असतील यांनीही या प्रकरणामध्ये स्वतः अतिशय जातीनं लक्ष घातलेलं आहे तर सुप्रियताई आठवता केलं या ठिकाणी येणार कसं काय नि आमचं नियोजन झालं पार्टी म्हणून नियोजन म्हणून काही नाही त्यांची फक्त सुप्रियाताईन सांगितलं की मला आता वेगळ्या वेगळ्या प्रक्रियेत जे आता जे आतापर्यंत प्रक्रिया घडलेल्या आहेत त्याच्यामध्ये पहिल्या दिवसाच्या प्रक्रियेपासून सुप्रियाताई त्यामध्ये अतिशय जातीनं लक्ष घालून काम करतात पवारसाहेब त्याचे त्यामध्ये जातीनं लक्ष घालून काम करतात त्या एका विषयावर आपलं धनंजयचे असा जे आत्मविश्वास मनोदर कुठं खर्चलं नाही पाहिजे ही कुटुंब पुन्हा उभारलं पाहिजे या दृष्टीने भेटीसाठी येणार सुरेश यांनी धनंजय मुंडे यांची भेट घेतली कारण ते या संपूर्ण प्रकरणामध्ये सुरुवातीपासूनच बोलतात याकडे तुम्ही कसं म्हणता या, हो या तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे हा जनतेचा लढा आहे हा सुरेश दस मर्यादित लढा थोडाच आहे दसांना हे तिने पहिलं मांडलेलंच आहे आता थोडं भेट घेत असतील तर त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे हा जनतेने उभा केलेला लढा आहे या लढ्यामध्ये ज्या जे ज्यांना ज्यांना मानसिकतेच्या भावना आहेत जी भावना म्हणजे ज्यांना भावना आहे ज्यांच्यापासून माणूस की जे हळव आहे की प्रत्येक माणूस या कुटुंबियासोबत आज महाराष्ट्रातला जुळलेला आहे त्याच्यापासून कुणीही धरणार